नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economics एमपीएससीच्या अड्ड्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण कर म्हणजे काय आणि कराचे जे मुख्य प्रकार आहेत कोणते, तर प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर आपण बघितलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रगतिशील कर, प्रमाणशील कर आणि प्रतिगामी कर बघणार आहोत. अतिशय सोपे कर आहे ते. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. मित्रांनो, आता प्रथम बघूयात आपण प्रगतिशील कर. मित्रांनो, प्रगतिशील कराबद्दल असं बोललं जातं की प्रगतिशील कर हे न्यायपूर्ण असतात. कसे असतात? तर प्रगतिशील कर हे न्यायपूर्ण असतात. कसे? तर प्रगतिशील कर हे न्यायपूर्ण असतात म्हणजेच काय, तर व्यक्तीचे उत्पन्न जसजसे वाढत जाते, म्हणजेच काय, तर व्यक्तीचे उत्पन्न जसजसे वाढत जाते तस तसा कराचा दर वाढत जातो. म्हणजेच ज्या व्यक्तीचे उत्पन्न कमी तो व्यक्ती कमी दराने कमी दराने कर देत असतो, तर ज्या व्यक्तीचं उत्पन्न जास्त ती व्यक्ती जास्त कर देत असते. म्हणून या कराला किंवा प्रगतिशील कराला न्यायपूर्ण कर असे म्हणतात. याचं उदाहरण देण्यासाठी मी एक चार्ट बनवलेला आहे. बघा मित्रांनो, इथे कराचे दर दिलेले आहेत. काय दिलेले आहे? तर कराचे दर दिलेले आहेत. कराच्या दरामध्ये उत्पन्न आणि कराचा दर असे मी दोन कॉलम ठेवलेले आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एका व्यक्तीचं उदाहरणार्थ एका व्यक्तीचं उत्पन्न दहा हजार असताना तो व्यक्ती किती टॅक्स भरायचा? तर तो व्यक्ती दहा टक्के टॅक्स भरायचा. व्यक्तीचं उत्पन्न दहा हजार रुपये असताना ती व्यक्ती दहा टक्के टॅक्स द्यायचा, परंतु त्या व्यक्तीचं उत्पन्न वाढलं, एक्स वाय झेड व्यक्तीचं उत्पन्न वाढलं आणि वीस हजार रुपये झालं, तर त्या व्यक्तीचा टॅक्सचा दर सुद्धा वाढला आणि ती व्यक्ती आता पंधरा टक्के टॅक्स द्यायला लागली. दहा टक्क्यावरून पंधरा टक्के टॅक्स द्यायला लागली. परत त्या व्यक्तीचं उत्पन्न वाढलं, तीस हजार झालं, तर कराचा दर सुद्धा इथे वाढलेला आहे. कराचा दर किती झालेला आहे? पंचवीस टक्के झालेला आहे. त्या व्यक्तीचं उत्पन्न काही काळानंतर परत वाढलं आणि त्या व्यक्तीचं उत्पन्न आता चाळीस हजार रुपये झालेलं आहे, तर कराचा दर सुद्धा वाढून चाळीस टक्के झालेला आहे. म्हणजेच तुमच्या लक्षात आलेलं असेल की जसजसं व्यक्तीचं उत्पन्न वाढत आहे तस तसा कराचा दर सुद्धा वाढत आहे. म्हणून या कराला, प्रगतिशील कराला न्यायपूर्ण कर असे म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, प्रगतिशील कर मी तुम्हाला आकृतीमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मी काय केलेलं आहे, तर वाय अक्षावर उत्पन्न घेतलेलं आहे, जे उत्पन्न हजारामध्ये आहे, आणि एक्स अक्षावर मी टॅक्स रेट घेतलेला आहे. जो टॅक्स रेट हा जो टॅक्स रेट आहे हा टॅक्स रेट घेतलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लक्षात येईल की उत्पन्न दहा हजार रुपये असताना किती उत्पन्न दहा हजार रुपये असताना टॅक्स किती आहे? दहा टक्के. किती आहे? दहा टक्के. उत्पन्न दहा हजार रुपये हे हजारामध्ये आहे. तर उत्पन्न दहा हजार असताना टॅक्स रेट आहे दहा टक्के. आता उत्पन्न वाढून वीस हजार रुपये झालेला आहे, तर टॅक्स रेट किती झालेला आहे? पंधरा टक्के वाढलेला आहे. टॅक्स रेट पंधरा टक्के वाढलेला आहे. टॅक्स रेट पंधरा टक्के वाढलेला आहे. आता उत्पन्न झाले तीस हजार. तीस हजार उत्पन्न असताना तीस हजार उत्पन्न असताना टॅक्स रेट किती आहे? पंचवीस टक्के. किती? तर पंचवीस टक्के. उत्पन्न वाढले आणि चाळीस हजार झाले तर टॅक्स रेट सुद्धा वाढून किती झाला? चाळीस टक्के झालेला आहे. टॅक्स रेट सुद्धा वाढून चाळीस टक्के झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा अशा रीतीने ही आकृती आपण बघितलेली आहे आणि हिच्यावरती जर वक्र काढला तर तो वक्र कसा निघतो? तो वक्र असा खालून वर जाणारा. कसा असतो? तो वक्र खालून वर जाणारा असतो. म्हणजेच काय, तर प्रगतिशील कर हे कसे असतात? तर प्रगतिशील कर आपण परत तिथे चाललोय. प्रगतिशील कर हे न्यायपूर्ण असतात. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो प्रगतिशील कर तुमच्या चांगल्या प्रकारे लक्षात आलेले असेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण कर म्हणजे काय, कराचे प्रकार बघितलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये असाच एखादा महत्त्वाचा टॉपिक घेऊया. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, अभ्यास करा, पर्यावरणाची काळजी घ्या. तोपर्यंत गुड बाय.